आज आपण बनवतोय एक सोपा पटकन तयार होणारा आणि खूप चवदार veg pulao. पुलावसाठी हे सर्व साहित्य लागणार आहे. तर मी इथे घेतला आहे एक कांदा, एक टोमॅटो, वाटाणा, कोथिंबीर, एक छोटा बटाटा आणि चार मिरच्या. दहा ते पंधरा मिनिटं मी हा दावतचा तांदूळ भिजत ठेवलेला आहे. आपण कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आपण दोन पळ्या तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये अर्धा टेबलस्पून मोहरी टाकणार आहोत. अर्धा टेबलस्पून जिरं टाकून घेऊयात. जिरी व मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण हा खडे मसाले टाकून घेणार आहोत. चिरलेला कांदा टाकून घेऊयात. थोडा कांदा परतून झाला की त्यामध्ये आता आपण टोमॅटो परतून घेऊयात. आता आपण यामध्ये अशा उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या टाकणार आहोत. ते बटाटा टाकून घेऊयात. यामध्ये वाटाणा टाकून घेऊयात. वाटाण्यामुळे भात एकदम छान लागतो, त्यामुळे तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की वाटाणा टाका आपल्या ह्या व्हेज पुलावमध्ये. आणि मी हे सगळं मीडियम फ्लेमवरती परतवून घेत आहे. कांद्याला थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मीठ आपण तीन टीस्पून टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या. यामध्ये टाकते एक टेबलस्पून अद्रक लसूण पेस्ट. आता मी यामध्ये टाकते अर्धा टेबलस्पून धना पावडर, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मसाला. हा मसाला तिखट नसतो म्हणून मी जास्त टाकलाय. आणि अर्धा टेबलस्पून, अर्धापेक्षा थोडा कमी हळदी पावडर. आणि टाकते एक चमचा पावभाजी मसाला. यांनी पुलावला टेस्ट खूप मस्त येते, त्यासाठी मी हा मसाला टाकलेला आहे. आणि अर्धा टेबलस्पून टाकलाय शाही गरम मसाला. दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, हा आपण भिजत घातलेला होता, तो आता आपण यामध्ये टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊयात. याला आपण आता एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आपण जेवढ्या वाटी तांदूळ घेतले त्याच्यात डबल आपण पाणी टाकणार आहोत, गरम पाणी आपण टाकणार आहोत. तर मी घेतले दीड वाटी, तर मी इथं तीन वाटी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे.
आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात. आता आपण ह्याचं झाकण लावून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात आणि शिट्ट्या झाल्या की आपला veg pulao रेडी होईल. तर आपण तो सर्व करून खायला घेऊयात. तर आता आपण ह्याच्या दोन शिट्ट्या यायची वाट बघूयात.
कुकर थंड झाला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. एकदम मस्त सुगंध येतोय, एकदम चविष्ट. बघा, तांदूळ एकदम मस्त झाला आहे, एकमेकांशी अजिबात चिटकलेला नाहीये. प्लेटमध्ये आपण pulao मस्तपैकी सर्व करून घेऊयात. आणि इथे मी तोंडी लावायला कैरीचं लोणचं घेतेय. तुम्ही दही किंवा पापडसोबत सुद्धा खाऊ शकता. एकदम परफेक्ट जेवण तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे भेटू एका नवीन चविष्ट रेसिपीसोबत. Thanks for watching.